ब्राह्ममुहूर्त. सर्वप्रथम आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ब्रह्ममुहूर्त असा शब्द नसून ब्राह्ममुहूर्त असा योग्य शब्द आहे. तर ब्राह्ममुहूर्त हा पहाटे तीन पंचेचाळीस ते पाच तीस असा म्हणजे पावणे दोन तासांचा असतो. याला रात्रीचा चौथा प्रहर अथवा उत्तर रात्र असेही म्हणतात. या काळात अनेक गोष्टी अशा घडत असतात ज्या दिवसभराच्या कामासाठी लागणारी ऊर्जा देत असतात. या मुहूर्तावर उठल्यानं आपणास एकाच वेळी नऊ फायदे मिळतात. तर ते कोणते आता फाय पाहूया. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे या काळात ओझोन हा वायू पृथ्वीच्या वातावरणाच्या सर्वात खालच्या थरात जास्त प्रमाणात आलेला असतो. या ओझोनमध्ये मानवास श्वसनासाठी आवश्यक असणारा प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळं या काळात उठून उजवी नाकपुडी चालू करून दीर्घ श्वसन केले असता रक्तशुद्धी होते. रक्तात ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यानं हिमोग्लोबिन सुधारतं. त्यामुळं नव्वद टक्के रोगांपासून मुक्ती मिळते. तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा दुसरा फायदा म्हणजे की या काळात मंद प्रकाश असतो. डोळे उघडल्यावर एकदम लख्ख प्रकाश डोळ्यावर पडला तर काही काळ आपणास काहीच दिसत नाही. असं वारंवार होत राहिलं तर डोळ्यांचे विकार जडतात व दृष्टी क्षीण होऊ शकते. तसे होऊ नये यासाठी या मुहूर्तावर आपल्याला उठलं पाहिजे. तर तारका असेपर्यंत आपणास उठावे. तिसरा फायदा म्हणजे या काळात पंचतत्वांपैकी वायुतत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं व मानवी शरीरातील अपान वायू हा कार्यरत असतो. हा अपान वायू मलनिस्सारण व शरीरशुद्धीचं कार्य करतो. हा वायू कार्यरत असताना मल बाहेर टाकण्याचे कार्य कोणतेही जोर न लावता सहजतेनं होऊ शकतं. जोर लावावा लागल्यास हळूहळू मूळव्याध होण्याची शक्यता असते. त्यामुळं मूळव्याध होऊ नये व उत्तम शरीरशुद्धी व्हावी यासाठी याच काळात मलनिस्सारण करावे. तसेच जैविक घड्याळाप्रमाणे या काळात मोठ्या आतड्यामध्ये आपली ऊर्जा ही कार्यरत असते. त्यानंतर ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचा चौथा फायदा म्हणजे आपल्या शरीरात दिवसभरात जमा झालेली घाण नऊ ठिकाणाहून बाहेर पडत असते. या नऊ ठिकाणांना नवद्वार म्हणतात. ती नऊ द्वारे पुढीलप्रमाणे: दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड, एक शिश्नद्वार व एक गुदद्वार.
या नऊ ठिकाणी रात्री शरीरातील घाण जमा होते. त्या घाणीत अनेक जीवाणू विषाणू असतात जे रोग उत्पन्न करू शकतात. या जीवाणू विषाणूंना सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची फार मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते व आपण रोगास बळी पडू शकतो. हे होऊ नये यासाठी ब्राह्म मुहूर्तावर उठून ही घाण शरीराबाहेर काढून टाकली पाहिजे. त्यानंतर पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी ब्राह्ममुहूर्तावर स्नान केल्यास त्वचेची रंध्रे मोकळी होतात. त्यामुळं शुद्ध हवा आत शोषली जाऊन सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळाल्यानं संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजेतवाने होते. दिवसभर काम केले तरी आपण एकदम फ्रेश राहतो. सहावा फायदा म्हणजे या काळात मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र व इतर केंद्र असतात ती जागृत असतात. या काळात विद्याध्ययन केल्यास इतर वेळेपेक्षा जास्त काळ स्मरणात राहतं. तसेच या काळात ओंकार जप केल्यास मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र तसेच इतर शक्ती केंद्र सुद्धा जागृत होतात. सातवा फायदा म्हणजे सूर्योदयावेळी अनेक प्रकारच्या आरोग्यदायी लहरी वातावरणात सूर्यकिरणांद्वारे द्वारे येत असतात. त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात, पण त्वचेची रंध्रे मोकळी असतील तर ते शोषले जातात. त्यासाठी ब्राह्ममुहूर्तावर उठून शरीर शुद्धी ही केली पाहिजे. त्यानंतर आठवी फायदा म्हणजे या काळात आपण ओम मंत्र जपसाधना केल्यास सप्तचक्र जागृत होतात. कारण या मुहूर्तावर वातावरण शुद्ध असल्यानं जास्त प्रमाणात कंपने निर्माण होतात व या कंपनांद्वारे कुंडलिनी जागृत होते. त्यानंतर नववा फायदा म्हणजे या मुहूर्तावर अनेक पुण्यात्मे सिद्धात्मे हे परलोकातून पृथ्वी तलावर आलेले असतात. तर या पुण्यात्म्यांना सिद्धात्म्यांना आपण साधनेद्वारे भेटू शकतो व उत्तम मार्गदर्शन मिळवू शकतो. असे एकूण नऊ फायदे आपण एकाच वेळेस ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नानादी कर्म केल्यानं मिळवू शकतो. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.